भोकरदन शहरात भाजपच्या वतीने घरोघरी जाऊन सदस्य नोंदणी अभियान. या अभियानास नागरिकांचा मोठा प्रतिसाद. भोकरदन शहरासह तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्र राज्यामध्ये भाजपच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून भोकरदन शहरात आज सकाळपासूनच भाजपचे पदाधिकारी यांच्या वतीने शहरात घरोघरी जाऊन सदस्य अभियान राबवण्यात येत आहे. या सदस्य नोंदणी अभियानाला नागरिकांचा देखील मोठा प्रतिसाद मिळत असून यावेळी जिल्हा उपाध्यक्ष मुकेश भाऊ चिने, माजी नगरसेवक दीपक भाऊ बोर्डे, गजानन तांदुळजे, डॉक्टर देशपांडे, कमरसेठ यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टी तर्फे महाजन संपर्क अभियान राबवण्यात येत असून त्या माध्यमातून भोकरदन शहरामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे घर घर चलो अभियान या माध्यमातून सर्व बूथवर या ठिकाणी सदस्य नोंदणीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. प्रत्येक बूथवर साधारण 200 सदस्य भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी करण्यात येत असून आपले नेते माननीय माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे व माननीय आमदार संतोष पाटील दानवे यांच्या नेतृत्वाखाली भोकरदन शहरामध्ये, संपूर्ण शहरामध्ये आम्ही सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी राबवत आहोत. साधारणतः 15 दिवसापासून भोकरदन शहरामध्ये व सर्व मतदारसंघामध्ये या मतदार नोंदणीचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू असून 20 जानेवारी 2025पर्यंत हा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येईल व तसंच भोकरदन शहरामध्ये जास्तीत जास्त सदस्य या ठिकाणी कसे होतील अशा माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्ते माननीय संतोष पाटील दानवे आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व कार्यकर्ते या ठिकाणी सदस्य नोंदणीसाठी झटत असून भारतीय जनता पार्टी या ठिकाणी चांगल्या प्रकारे कसं जास्तीत जास्त सदस्य होतील अशा माध्यमातून या ठिकाणी सर्व या कार्यकर्ते या ठिकाणी प्रयत्न करत आहेत.